CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात खापा शहरात निघाला मोर्चा. सावनेर तालुक्यातील खापा येथे मोर्चा काढण्यात आला. 1 ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने जातीयवादी दृष्टिकोन समोर ठेवून SC व STमध्ये वर्गीकरण व क्रिमिलेयर लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. या अनिर्णयाने समाजातील विषमतेचा आणि जातीव्यवस्थेचा अन्याय झाल्याचे समाजबांधवांनी निदर्शनात आणले आणि हा निर्णय रद्द करून SC व ST आणि दारिद्र्य रेषेखाली जीवन जगणाऱ्या वर्गावर अन्याय झाला. याच्या विरोधात गुमगाव मॉयल येथील नवीन वस्ती येथील क्षमता सांस्कृतिक मंडळ व बिर्ला मुंडा समिती व शहरातील नागरिक यांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला व तो मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथून निघून बसस्टॉप येथेपर्यंत जाऊन तो मोर्चा खापा पोलीस स्टेशनला देण्यात आला. तिथे ठाणेदार विशाल गिरी यांना निवेदन देण्यात आले आणि हे निवेदन खापा पोलीस स्टेशनमार्फत शासनाला हे अधिनियम रद्द करण्यासाठी विनंती करण्यात आली. यावेळी प्रामुख्याने रवींद्र डोंगरे, छोटेलाल कठोते, रामदेव गजभिये, भीमराव वरकडे, रवींद्र गजभिये, राजेश ठाकूर, विजय कठोते, देवप्रसाद कठोते, श्याम गजभिये, मनोज कठोते, धनराज सलामे, देवाजी बोरकर, पिंकू कठोते, यशवंत कोडवते, हरीश रामटेके, दिलीप तभाने, कार्तिक क्षीरसागर, रुद्र झोडापे, अंकुश डोंगरे, कुणाल गायकवाड व इतर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.
जय हिंद, जय जोहार साथियों, क्या आप जानते हैं, भारत के संविधान द्वारा दिए गए अनुसूचित जाति जनजातियों का आरक्षण अब खतरे में आ चुका है?
गौतम साइन केला का?
क्योंकि माननीय सुप्रीम कोर्ट ने
जो जो बचा होगा रे, वो साइन कर दो रे. ए भैया राहुल, साइन किया था? कर दिया. जो जो बचे होंगे वो साइन कर.